आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या मनात कुठेतरी असतोच, म्हणजे स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द. ही एक अशी आंतरिक शक्ती आहे जी आपल्याला आयुष्यातल्या आव्हानांना सामोरं जायला बळ देते.
हो, आणि अनेकदा आपल्याला कळतही नाही की ही शक्ती आपल्याला पुढे ढकलत असते. आजच्या चर्चेसाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचे काही विचार आहेत. त्यांनी यावर खूप सखोल लिहिलं आहे.
बरोबर. आणि त्यांचे विचार आपल्याला मदत करतील हे समजून घ्यायला की ही जिद्द म्हणजे काय. फक्त हट्ट नाही किंवा स्पर्धा जिंकण्याची ईर्ष्या नाही, नाही का? कारण आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा परिस्थिती, लोकांची मतं, अगदी आपल्या मनातल्या शंकासुद्धा आपल्याला मागे खेचतात.
अगदी.
मग अशा वेळी ही आंतरिक ज्योत कशी तेवत ठेवायची, कशी वाढवायची हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न असेल. चला तर मग सुरू करूया.
नक्की. सुरुवात आपण अगदी मूलभूत प्रश्नाने करू शकतो. विद्यानंद यांच्या लेखनानुसार स्वतःला सिद्ध करणं म्हणजे नेमकं काय? कारण बाहेर जगात याचा अर्थ अनेकदा वेगळा घेतला जातो, इतरांना काहीतरी करून दाखवणं वगैरे.
नेमका हाच मुद्दा. विद्यानंद हे सुरुवातीला स्पष्ट करतात. त्यांच्या मते हे काहीतरी जगाला दाखवण्यासाठी नाही, ही एक आंतरिक प्रक्रिया आहे. स्वतःच्या क्षमतांची खरी ओळख पटवून घेण्याची प्रक्रिया. म्हणजे जगाला दाखवण्याआधी आपल्याला स्वतःला ते कळायला हवं. यात खूप खोल अर्थ आहे, नाही का?
निश्चितच. कारण ही ओळखच आपल्या आत्मविश्वासाचा पाया बनते. जेव्हा आपण आतून स्पष्ट असतो आपल्या क्षमतांबद्दल, तेव्हा बाहेरून येणारी टीका, शंका आपल्याला सहज डगमगू शकत नाही. विद्यानंद सुचवतात की यासाठी नियमित आत्मपरीक्षण गरजेचं आहे. आपण काय केलं, काय शिकलो, कुठे कमी पडलो, आपली ताकद काय आहे, याचं जरा तटस्थपणे विश्लेषण करायला हवं.
म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं.
अगदी. ही प्रक्रिया सोपी नाहीये मान्य, पण याच पायावर मग ती जिद्दीची इमारत उभी राहते.
बरोबर. म्हणजे बाहेर प्रतिमा काहीही असो, आतून आपल्याला सत्य माहीत असतं. आणि हे सत्य जर सकारात्मक असेल, क्षमतांवर आधारित असेल, तर मग नकारात्मकतेचा प्रभाव कमी होतो.
अगदी तसंच. विद्यानंद याला कदाचित काय म्हणतात त्याला, आत्मसाक्षीत्व असंही म्हणू शकतील. म्हणजे स्वतःच्या विचारांचे, भावनांचे, कृतींचे साक्षी बनणे.
अच्छा.
जेव्हा आपण हे करू शकतो तेव्हा लोकांच्या टीकेकडे, शंकांकडे जास्त वस्तुनिष्ठपणे पाहू शकतो. मग ती टीका म्हणजे आपल्या अहंकाराला लागलेली जखम नाही वाटत.
तर एक माहितीचा स्रोत वाटू शकते.
बरोबर. आणि इथेच ते गंमत सुरू होते. नकारात्मकतेला सकारात्मक ऊर्जेत बदलण्याची किमया.
हा मुद्दा मला खूपच इंटरेस्टिंग वाटला. लेखात म्हटले की टीका आणि अडचणी ह्या आपल्या ऊर्जेचं स्रोत बनू शकतात. हे कसं? म्हणजे एरवी तर आपण टीकेमुळे निराश होतो किंवा डिफेन्सिव्ह होतो, मग याला ऊर्जेचा स्रोत कसं बनवायचं?
याचं मानसशास्त्रीय विश्लेषण आहे.
विद्यानंद म्हणतात की जेव्हा आपल्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं जातं, तेव्हा आपल्यात एक नैसर्गिक प्रतिक्रिया येतेच. ती भीतीची असू शकते, रागाची असू शकते किंवा आव्हान स्वीकारण्याची असू शकते. जिद्दी व्यक्ती ही प्रतिक्रियेला आव्हानाच्या दिशेने वळवते. पण एक मिनिट, इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विद्यानंद असेही सांगतात की प्रत्येक टीका किंवा अडचण ही संधी नसते बरं का.
अच्छा.
हो, काही वेळा टीका विध्वंसक असू शकते, म्हणजे ती फक्त खच्चीकरण करण्यासाठीच असते. त्यामुळे कोणती टीका आव्हान म्हणून घ्यायची आणि कोणत्या टीकेकडे दुर्लक्ष करायचं ही समज विकसित करणं महत्वाचं आहे.
म्हणजे एक प्रकारचा फिल्टर लावायला हवा म्हणायचं का?
हो.
पण हे ठरवायचं कसं?
त्यासाठी पुन्हा तीच गोष्ट, आत्मजागरूकता. आपल्याला माहिती हवं की आपल्या ध्येयाच्या दृष्टीने काय महत्वाचं आहे. जर टीका आपल्या कामातल्या त्रुटींवर असेल आणि ती रचनात्मक असेल तर ती नक्कीच एक संधी आहे. पण जर टीका केवळ वैयक्तिक द्वेषातून, पूर्वग्रहातून असेल तर तिला आव्हान मानून ऊर्जा वाया घालवण्यात काय अर्थ आहे? विद्यानंद याला विवेकी प्रतिसाद म्हणतात. भावनेच्या आहारी न जाता विचारपूर्वक प्रतिसाद निवडणे. मी हे करून दाखवणारच ही भावना तेव्हा जास्त प्रभावी ठरते जेव्हा ती खऱ्या आव्हानाला भिडण्यासाठी वापरली जाते.
आणि याच विवेकी प्रतिसादामुळे आपण मानसिकदृष्ट्या अधिक कणखर बनतो का, ज्याला आपण मानसिक प्रतिकारशक्ती किंवा रेझिलियन्स म्हणतो?
हो, नक्कीच. रेझिलियन्स म्हणजे फक्त पडल्यावर उठणं नाही, तर पडल्यावर काहीतरी शिकून उठणं, शहाणं होऊन उठणं.
बरोबर.
टीका आणि अडचणी आपल्याला याचसाठी मदत करतात. त्या आपल्या मर्यादा दाखवतात, पण त्याच वेळी त्या ओलांडण्याची संधीही देतात. आणि ही प्रतिकारशक्ती काही एका रात्रीत तयार होत नाही. ती छोट्या छोट्या संघर्षांना सामोरे जाऊन, त्यातून शिकून हळूहळू वाढत जाते. प्रत्येक वेळी जेव्हा आपण नकारात्मकतेला सकारात्मक कृतीत बदलतो, तेव्हा आपण ही शक्ती थोडी अधिक कमावतो.
आणि मग येतो अपयशाचा मुद्दा. हे खूप महत्वाचं आहे. अनेक जण जिद्दी असतात, प्रयत्न करतात, पण अपयश आलं की खचतात. लेखात म्हटलं आहे की जिद्दी माणूस पराभवाला थांबा मानत नाही, तर शिकण्याची संधी म्हणून पाहतो. हा दृष्टिकोन प्रत्यक्षात आणणं हे खूप कठीण असतं, नाही का?
खरं आहे, अपयश स्वीकारणं भावनिकदृष्ट्या कठीण असतंच. पण विद्यानंद इथे एक महत्वाचा फरक स्पष्ट करतात. ते म्हणजे अपयश आणि अपयशी व्यक्ती यातला फरक.
अच्छा, म्हणजे कसं?
ते म्हणतात की एखादा प्रयत्न अयशस्वी होणं म्हणजे ती व्यक्ती अयशस्वी ठरत नाही. प्रयत्न अयशस्वी झाला कारण कदाचित पद्धत चुकली असेल, परिस्थिती अनुकूल नसेल किंवा तयारी कमी पडली असेल. जिद्दी व्यक्ती स्वतःला दोष देण्याऐवजी या कारणांचा शोध घेते.
म्हणजे अपयशाचं विश्लेषण करणं महत्वाचं आहे, स्वतःला दोष न देता.
काय चुकलं, यात काय शिकण्यासारखं आहे? कोणती गोष्ट वेगळ्या पद्धतीने करता आली असती? हे प्रश्न स्वतःला विचारणं म्हणजे अपयशाला ज्ञानाचं माध्यम बनवणं आहे.
बरोबर.
लेखात म्हटल्याप्रमाणे प्रयत्नांमधूनच यश जन्माला येतं आणि प्रत्येक अयशस्वी प्रयत्न हा यशाच्या जवळ नेणारा एक टप्पा असतो. अर्थात जर त्यातून योग्य तो बोध घेतला असेल तर.
आणि यासाठी सातत्य महत्वाचं ठरतं, राईट? विद्यानंद सातत्य यावर कसा भर देतात? कारण अनेकदा अपयशानंतर पुन्हा प्रयत्न सुरू ठेवणं हेच तर सर्वात मोठं आव्हान असतं.
बरोबर. विद्यानंद यांच्या मते सातत्य म्हणजे केवळ यांत्रिकपणे तेच तेच करत राहणं नाही. ते आहे सुधारित सातत्य.
सुधारित सातत्य म्हणजे?
म्हणजे प्रत्येक प्रयत्नानंतर जे काही शिकलं त्याच्या आधारावर आपल्या पद्धतीत सुधारणा करत पुन्हा प्रयत्न करणे. हे सातत्य टिकवण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं ते सांगतात. एक म्हणजे ध्येयावरची निष्ठा, ती ढळायला नको. आणि दुसरी म्हणजे स्वतःवरची करुणा, म्हणजे सेल्फ कम्पॅशन. अपयशामुळे स्वतःला जास्त दोष न देता, ठीक आहे, यावेळी चुकलं, पुढच्या वेळी अधिक चांगला प्रयत्न करू, ही भावना महत्वाची आहे. ही करुणाच आपल्याला पुन्हा उभं राहायला आणि प्रयत्न करत राहायला ऊर्जा देते.
हे खूप महत्वाचं आहे, कारण आपण अनेकदा स्वतःवर खूप कठोर होतो अपयशानंतर. आता आपण आजच्या जगाकडे वळूया. विद्यानंद म्हणतात की आजच्या स्पर्धात्मक जगात जिथे फक्त बुद्धिमत्ता पुरेशी नाहीये, तिथे आत्मविश्वास आणि जिद्द हे खरे शस्त्र आहेत. आजच्या काळात याचं महत्त्व इतकं का वाढलंय असं वाटतं तुम्हाला?
याचं कारण असं आहे की आज जगात माहिती आणि ज्ञान खूप सहज उपलब्ध आहे. त्यामुळे अनेक लोक हुशार आहेत, कुशल आहेत. फक्त हुशारीच्या जोरावर स्पर्धा करणं आता खूप अवघड झालं आहे. अशा दबावाखाली कोण टिकून राहतं? ज्याच्याकडे केवळ बुद्धी नाही, तर भावनांवर नियंत्रण ठेवण्याची, अपयशातून सावरण्याची आणि ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवण्याची क्षमता आहे. आणि ही क्षमता म्हणजे काय, तर आत्मविश्वास आणि जिद्दीचं मिश्रण.
पण एक प्रश्न मनात येतो. सतत स्वतःला सिद्ध करण्याच्या या जिद्दीमुळे माणूस स्वतःवर ओझं तर घेत नाही ना? म्हणजे ही जिद्द कधी हट्ट किंवा अहंकारात बदलते का? याबद्दल विद्यानंद काही सांगतात?
हो, हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे आणि विद्यानंद निश्चितपणे याबद्दल सावध करतात. ते निरोगी जिद्द आणि अंध हट्ट यातला फरक स्पष्ट करतात.
काय फरक आहे?
निरोगी जिद्द ही आत्मसुधारणेसाठी असते, सकारात्मक ध्येय गाठण्यासाठी असते. ती लवचिक असते, म्हणजे परिस्थितीनुसार बदलायला तयार असते. या उलट अंध हट्ट हा केवळ मीच बरोबर या भावनेतून येतो. तो इतरांचा ऐकायला तयार नसतो, अपयशातून शिकायला तयार नसतो आणि अनेकदा तो विनाशाकडे नेतो.
जे जिद्दी असणं म्हणजे डोळे झाकून धावत सुटणं नाही.
अजिबात नाही. त्यात विवेक, लवचिकता आणि आत्मपरीक्षण सतत असायला हवं, तरच ते खरं शस्त्र ठरू शकतं.
बरोबर.
लेखातलं ते वाक्य पुन्हा आठवतं, यश हे कोणाचं मालकीचं नसतं, ते त्या व्यक्तीचं असतं जी हार मानत नाही. यात हार न मानणं म्हणजे फक्त टिकून राहणं आहे की योग्य वेळी बदल करणंही आहे?
विद्यानंद यांच्या विचारांनुसार हार न मानणं म्हणजे केवळ अडून बसणं नाहीये. त्यात परिस्थितीचा अंदाज घेणं, गरज पडल्यास रणनीती बदलणं, पण अंतिम ध्येयापासून विचलित न होणं, या सगळ्याचा समावेश आहे.
उदाहरणार्थ?
जसं एखादा गिर्यारोहक हवामान बदललं तर तात्पुरता थांबू शकतो किंवा मार्ग बदलू शकतो, पण त्याचं शिखर गाठण्याचं ध्येय कायम असतं. तसंच आहे हे. हार न मानणारी व्यक्ती अडचणी आल्यावर थांबते, विचार करते, मार्ग सुधारते आणि पुन्हा प्रयत्न करते. ही प्रक्रियाच तिला यशापर्यंत नेते. यश ही काही अंतिम ठिकाण नाही, तर त्या प्रवासाचा परिणाम आहे, असं विद्यानंद सुचवतात.
आणि हा प्रवास आपल्याला लवचिकतेच्या म्हणजे रेझिलियन्सच्या अंतिम टप्प्याकडे घेऊन जातो. लेखात म्हटलं आहे, आपण कितीदा पडतो हे महत्वाचं नाही, तर प्रत्येक वेळी पुन्हा उभं राहण्याची तयारी ठेवणं महत्वाचं आहे. हे म्हणजे जिद्दीचं सार म्हणायचं का?
हो, अगदी. हे जिद्दीचं परिपक्व रूप आहे. कारण खरी कसोटी ही पहिल्या प्रयत्नात यश मिळवण्यात नसते, तर अनेक अडथळे, अनेक अपयश पचवूनही ध्येयाकडे चालत राहण्यात असते. विद्यानंद याला दीर्घकालीन दृष्टी म्हणतात. तात्कालिक यश अपयशाने विचलित न होता आपलं अंतिम ध्येय डोळ्यासमोर ठेवणं. अनेकदा लोकांना वाटतं की जिद्दी माणूस लगेच यशस्वी होतो, पण खरं तर त्यालाही वेळ लागतो, त्यालाही संघर्ष करावा लागतो. फरक इतकाच की तो प्रत्येक पडझडीनंतर पुन्हा उभा राहतो.
जणू काही मॅरेथॉन धावण्यासारखं, 100 मीटरची शर्यत नाहीये ही.
अगदी योग्य उदाहरण दिलत. मॅरेथॉनसाठी वेग, ताकद यासोबतच संयम, सातत्य आणि मानसिक कणखरता लागते. तसंच जिद्दीच्या प्रवासातही आहे. लेखातील ते शेवटचं वाक्य खूप अर्थपूर्ण आहे. जिद्द असलेला माणूस कधीही हरत नाही, तो फक्त थोडा वेळ घेतो आपली ताकद सिद्ध करण्यासाठी.
म्हणजे तो तात्पुरत्या पराभवाला अंतिम मानत नाही.
बरोबर. त्याला विश्वास असतो की योग्य वेळ आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांनी तो आपलं ध्येय नक्की गाठेल. ही फक्त वेळेची गोष्ट आहे, असं तो मानतो.
तर आपण आज बऱ्याच गोष्टींवर चर्चा केली. विद्यानंद यांच्या विचारांच्या आधारे आपण पाहिलं की स्वतःला सिद्ध करणं म्हणजे आतून स्वतःला ओळखणं, मग नकारात्मकतेला आव्हान म्हणून स्वीकारणं, त्यातून ऊर्जा मिळवणं.
हो, आणि अपयशाला गुरु मानून त्यातून शिकणं.
सतत सुधारित प्रयत्न करत राहणं आणि कितीही वेळा पडलो तरी पुन्हा उठण्याची तयारी ठेवणं, हे सगळं मिळून जिद्द बनते.
बरोबर. ही केवळ एक भावना किंवा वृत्ती नाहीये, तर ही एक संपूर्ण विचारसरणी आहे, जगण्याचा एक मार्ग आहे. विद्यानंद आपल्याला आठवण करून देतात की ही शक्ती बाहेरून कुठून आणायची नाहीये, ती आपल्या प्रत्येकाच्या आत आहे.
गरज आहे ती फक्त तिला ओळखण्याची, जागृत करण्याची.
आणि योग्य दिशेने वापरण्याची. ही शक्ती केवळ आपल्याला ध्येय गाठायला मदत करत नाही, तर आपल्याला एक अधिक मजबूत, अधिक समजूतदार आणि अधिक लवचिक व्यक्ती बनवते.
ती आपल्याला संकटांकडे संधी म्हणून पाहायला शिकवते.
खरंच विद्यानंद यांच्या विचारांनी जिद्द या संकल्पनेला खूप सखोल आणि व्यावहारिक अर्थ दिला आहे. आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की जिद्द म्हणजे केवळ हट्ट किंवा अविचारी धाडस नव्हे.
निश्चितच, त्यात आत्मजागरूकता आहे, विवेक आहे, शिकण्याची तयारी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती दीर्घकालीन दृष्टी आहे. अपयशाने खचून न जाता त्यातून शिकून पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करण्याची ती एक आंतरिक उर्मी आहे.
आणि ही उर्मी आजच्या जगात यशस्वी होण्यासाठी आणि समाधानी राहण्यासाठी किती महत्वाची आहे हेही आपण पाहिलं. केवळ बुद्धिमत्ता किंवा कौशल्य पुरेसे नाहीत, तर ही मानसिक कणखरता, हा आत्मविश्वास आणि हे सातत्य खूप आवश्यक आहे.
आणि या सगळ्या चर्चेनंतर जाता जाता एक विचार मनात येतो. विद्यानंद यांनी जिद्दीचं महत्त्व आणि स्वरूप खूप छान उलगडले आहे, यात शंका नाही. पण प्रश्न असा आहे की ही आंतरिक जिद्द, ही लवचिकता आपण आपल्या रोजच्या अगदी सामान्य वाटणाऱ्या जीवनात कशी जागृत ठेवू शकतो?
अच्छा, म्हणजे मोठ्या आव्हानांची वाट न पाहता.
हो, दररोजच्या लहानसहान अडथळ्यांना, छोट्या छोट्या निराश करणाऱ्या क्षणांना सामोरं जाताना ही जिद्द कशी टिकवून ठेवावी किंवा वाढवावी?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. कदाचित मोठ्या लढाईची तयारी ह्या छोट्या छोट्या संघर्षांमध्ये होत असेल, नाही का? रोजच्या जीवनात येणाऱ्या अडचणींना आपण कसं प्रतिसाद देतो, आणि किती लवकर आपण पुन्हा सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारतो, यातच कदाचित खरी कसोटी लपलेली असेल.
त्यातून आपण काय शिकतो बरोबर. कदाचित मोठी आव्हानं पेलण्याची ताकद याच छोट्या छोट्या विजयांमधून, छोट्या छोट्या पुनरुत्थानांमधून मिळत असावी. ही दैनंदिन साधनाच आपल्याला मोठ्या प्रसंगांसाठी तयार करत असेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.